An action.
An action.
An action.
An Action.
Action म्हणजे काय?
Action म्हणजे काय?
तर तुम्ही वाचलेलं त्याचे ॲक्शन करायची, म्हणजे जसं तुम्ही कृती करणे, त्याला काय म्हणायचं? कृती करणे.
कृती करणे.
इथं बघा, Listen.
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 And.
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 Repeat.
Repeat.
Read.
Read.
Aloud.
Aloud.
And.
And.
Sing.
Sing.
म्हणजे काय बघा, लिसन.
Listen.
ऐका.
ऐका.
आणि.
आणि.
रिपीट, पुन्हा म्हणा.
रिपीट, पूर्ण म्हणणं.
हां, पुढं रीड.
रीड.
वाचा.
वाचा.
अलाउड.
अलाउड.
मोठ्याने.
मोठ्याने.
म्हणा.
म्हणा.
किंवा गा.
गा.
असा त्याचा अर्थ, बरं का? युनिट 1. युनिट 1.
युनिट 1.
म्हणजे काय?
म्हणजे
धडा पहिला. धडा पहिला.
पहिला धडा.
पुढं कविता ही सिंगिंग आहे. Will all join in a circle.
Will all join in a circle.
तुम्ही एका सर्कलमध्ये जॉईन व्हा, म्हणजे एक सर्कल तयार करा, म्हणजे गोल राऊंड तयार करा, असा त्याचा अर्थ, बरं का? त्याच्यानंतर दुसरी लाईन पण आहे, Will all join in a circle.
Join in circle.
पुन्हा अजून एक बार काय करा? सर्कल तयार करा, एक गोल राऊंड तयार करा, असा त्याचा अर्थ. त्यानंतर तीच लाईन तिसऱ्या वेळी दिली आहे, Will all join in a circle.
Circle.
तुम्ही एका सर्कल म्हणजे गोल राऊंडमध्ये उभे राहा. त्याच्यानंतर कृती करायची आहे. काय कृती करायची आहे? And sing a song or two.
And sing a song or two.
एक काय म्हणायचा? सिंग काय? And sing a song or two.
And sing a song or two.
म्हणजे काय म्हणायचं आहे? एक गाणं म्हणायचं आहे. सगळ्यांनी काय करायचं? एक गाणं म्हणायचं आहे. कोणतं गाणं म्हणायचं आहे?
चल मग.
बघा, त्या गाण्याचं बोल काय आहे तर जॉईन hand hands together.
Join hand hands together.
एका गोल राऊंडमध्ये उभा राहून काय करायचं? जवळ सगळ्यांनी हात घ्यायची एका जाग्यात, बरं का? त्यानंतर दुसरी कृती काय करायचं आहे? Clap Clap hands together.
Clap hands Together.
एकदाच टाळी वाजवायच्या. सगळ्यांनी मिळून कशी वाजवायच्या?
एकदा.
एकदाच टाळी वाजवायच्या. त्याला काय म्हणायचं? Clap hands together.
Together.
Clap hands Together.
Together.
त्याला कृती करायची. एका जाग्यात गोल सर्कल करून काय करायचं? क्लॅप हँड टुगेदर अशी कृती करायची सगळ्यांनी मिळून, बरोबर का? त्यानंतर ए नालायका, मी काय सांगायला, काय थोबाडीच का लईच? उघड ती दरवाजा.
मम्मीनं बंद केलाय.
करू परत मम्मीना. तू बघ. हां, पुढं हे झालं. त्यानंतर will all sit down together.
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 सर्वांनी एका जाग्यात बसून काय करायचं? एकाने जाग्यात बसायचं आहे. सर्वांनी काय करायचं?
जागेत.
एका जाग्यात बसायचं आहे. गोल राऊंडमध्ये. गोल राऊंडमध्ये काय करायचं?
एका जागेत.
एका जाग्यात बसायचा. Will all be quiet together.
Will all be quiet Together.
एकदा सगळ्यांनी बसायचं आहे. कसं बसायचं आहे? क्विक म्हणजे एकदम फास्ट. काय करायचं? एकदमच सर्वांनी एका जाग्यात बसायचं.
Fast. Fast.
काय करायचं? Now our singing is together. हो, now our
Now our singing is Through.
singing is through. Throw म्हणजे काय?
Through.
कॅच घ्यायचा, झेलायचा. थ्रो म्हणजे काय?
Catch, catch.
Catch घ्यायचा, झेलायचा आहे किंवा ऐकायचा आहे, असं काय म्हणतात?
Now our
Now our
Now our singing is Together.
singing is together. एका जाग्यात बसून काय करायचा? थ्रो करायचा. थ्रो म्हणजे का? एखादा बॉल असेल अथवा एकमेकाचं बोलणं असेल तर ते थ्रो करायचं म्हणजे झेलायचं आहे किंवा ऐकायचं आहे, असं त्याचा अर्थ. ठीक आहे. दुसरी कृती सांगितलेली आपल्याला काय करायचं आहे? डान्स. त्या सर्कलमध्ये काय करायचं आहे?
Dance.
Dance करायचा आहे. म्हणजे गोल एका सर्कलमध्ये, छोट्याशा सर्कलमध्ये काय करायचा? सगळ्यांनी मिळून डान्स करायचा. डान्स म्हणलं की डान्स करायचा, बरोबर? त्यानंतर दुसरी कृती करायच्या run round together.
Turn round Together.
पण ते रन राऊंड टुगेदर म्हणजे एका जाग्यात सर्कल करून काय करायचं आहे?
पळायचं आहे, पण त्या सर्कलच्या बाहेर पळायचं आहे का?
नाही.
एकाच सर्कलमध्ये छोट्याशा पळायचं आहे सगळ्यांनी.
आहे.
म्हणजे वर्गातील असतील किंवा 10-5 मुलं असतील, यांनी सगळ्यांनी मिळून काय करायचं? गोल राऊंड बनवायचा आणि त्या गोल राऊंडमध्ये ॲक्टिव्हिटीज करायच्या. त्या कोणत्या कोणत्या करायच्या त्या? पहिले ॲक्टिव्हिटीज काय इथं दिले बघा, जॉईन हँड्स टुगेदर. एका जागी हात करा सगळेजण मिळून, केली का? तसं एक जागी हात करायचे, एकमेकाच्या हाता असे धरायचे, अशा गट्ट्या धरायच्या, एकमेकाच्या गट्ट्या धरायच्या आणि एका जाग्यात हात करायचे सगळ्यांनी. त्याच्यानंतर दुसरी कृती सांगितली आहे बघा, सगळ्यांनी मिळून काय करायचे? क्लिप हँड्स टुगेदर. सगळ्यांनी मिळून एकदाच टाळी वाजवायची. जसं आपण 3 टाळ्या वाजवतो का ना, वाजवून दाखवा वर टाळी वाजवा. ओके. त्याच्यानंतर दुसरी कृती सांगितल्या सगळ्यांनी मिळून करायला. काय सांगितलं बघा, डान्स टुगेदर. एका जाग्यात एका सर्कलमध्ये काय करायला सांगितले?
डान्स.
सर्वांनी मिळून डान्स करायचा. कसा करायचा? सर्वांनीच करायचा डान्स, पण कसा करायचा? एका गोल राऊंडमध्ये. त्याला काय म्हणायचं? सर्कलमध्ये डान्स करायचा, बरोबर का? त्यानंतर दुसरं दिलंय runs round together, turn round together. एका जाग्यात काय करायचा? टर्न करायचा. टर्न म्हणजे काय? वळायचा. पण कसं वळायचा? हा, टर्न कसं करायचा? एका जाग्यात टर्न करायचा म्हणजे एका जाग्यात गोल फिरायचा, बरोबर का? पण ते सर्कल मोडायचं का?
नाही.
नाही. Turn round together, turn round together.
together.
बघा लक्षात ठेवा, ही कृती करायची आणि त्याच्यानंतर काय करायचं? Sit down together. एका जाग्यात काय करायचं? बसायचं आहे. एका जाग्यात बसायचं आहे.
बसायचं.
कसं बसायचं? सगळ्यांनी मिळून बसायचं. हां, सीट डाऊन टुगेदर, एका जाग्यात बसून घ्यायचं.
टुगेदर. बसायचं.
त्यानंतर be quick together, be quick together म्हणजे झटक्यात एकदम पटकन काय करायचं?
be टुगेदर. बसायचं.
एका जाग्यात बसायचं आहे सगळ्यांनी मिळून, बरोबर का? त्यानंतर वेगवेगळे गट, वेगवेगळ्या मुलांनी काय करायचं? आपल्या वर्गातल्या गट तयार करायची आणि अशा प्रकारे काय करायचं? गाण्याबरोबर डान्स करायचा. डान्स करत करत आपलं गाणं पाठ करायचं आणि प्रत्येकाने आपला अभ्यास अशा तऱ्हेनं ॲक्टिव्हिटीज करून म्हणजे कृती करून अभ्यास करत राहायचा आहे.
करायचं
काय करायचं आहे? अभ्यास करत राहायचं.
आहे.
हां, अशा प्रकारे हा धडा काय करायचा? वाचन पण होतं काय, आपले करमणूक पण होते आणि आपल्याला अंगातली काय कला असेल ती कला पण दाखवता येते, बरोबर का? त्यासाठी काय करायचं, प्रत्येकाने वाचताना ॲक्शन करायची, वाचायचं पण, लक्षात पण ठेवायचं, डान्स पण करायचा. म्हणजे याच्यात सगळीकडून मुलांचं काय झालं पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. अशा हिशोबानं हा धडा इथं संपतोय, बरोबर का? एक आडवा होय तर म्हणा संपलाय, बरोबर का?
हो. हो.
हो. हो.
हां मुलांनो, दररोज अभ्यास करायचा. दररोज अभ्यासानं काय होतं, अभ्यासामध्ये सातत्य राहतं, अभ्यास आपला चांगला होतो. शाळेत शिकवलेलं आणि पुन्हा आपण वाचलेलं याच्यामुळं काय होतं, आपल्या लक्षात राहायला लागतं आणि आपण शाळेत काय होतो, हुशार होतो. आपल्याला प्रश्नाची उत्तरं देता येतात, बरोबर का? त्यासाठी प्रत्येकाने काय करायचं, दररोज 2 तास अभ्यास करायचा. किती तास?
2 तास.
2.
2 तास. सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास.
1 तास.
आपल्याला जर काही जमत नसेल तर त्याच्या नोट्स बाजूला काढून ठेवायच्या आणि सरांना गेल्या गेल्या शाळेत विचारायचं, अथवा तुमच्या घरात कोण शिकत असेल किंवा शिकलेला असेल तर त्यांना विचारायचं, जेणेकरून तुम्हाला समजवून त्यांच्याकडून घेता येईल किंवा समजेल तुम्हाला आणि प्रश्नाची उत्तरं देता येतील, वाचायला येईल, लिहायला येईल, बरोबर? त्यासाठी प्रत्येकाने काय करायचं, आपल्या आपल्या परीनं अभ्यास करत राहायचा. घरी गेल्यानंतर खेळणं फिरणं हे बंद करा, जेणेकरून तुमच्या भविष्यात तुम्हाला टाईम महत्त्वाचा वाटेल. कारण खेळण्यात आणि फिरण्यात जर वेळ घालवला तुम्ही तर तुमचा अभ्यास होईल का?
नाही.
नाही.
नाही. त्यामुळं काय करायला पाहिजे, तुम्ही
अभ्यास.
अभ्यास.
अभ्यासच करायला पाहिजे. अभ्यास नाही केल्यास काय होईल, सर तुम्हाला वर्गात मारतील अभ्यास नाही केला म्हणून.
दाखवते.
घरी गेल्यावर घरची माणसं तुम्हाला कावतील, ठीक आहे. त्यासाठी प्रत्येकाने अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक्स करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला, thank you. मी शंकर चंदनशिवे तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ पाठ्यपुस्तकाच्या द्वारे घेऊन येईन. त्याबद्दल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, thank you.